तुझं नाव काय रे?
नितीन अस्वल.
काय करतो?
माझं गॅरेज स्वतःच श्रीगोंद्यामध्ये.
बर. तुझं काय नाव आहे रे?
प्रिया सुंदर.
तू काय करतेस?
बी एस सीच्या लास्ट इयरला आहे.
आम्ही नातेवाईक आहेत. आमचे पहिल्यापासून ओळख आहे.
बर.
आता एक वर्ष झालं आम्ही म्हणजे प्रेम करतो एकमेकांवरती.
पगार किती?
पगार कधी पंधरा पडतो कधी वीस पडतो.
भागन का तेवढ्यात?
हो बघा ना वाढेल ना पण कदाचित म्हणजे थोडस
म्हणजे वाढन.
मग तुम्ही लग्न का करताय असं?
घरच्यांची परमिशन नाहीये तिच्या घरची थोडी परिस्थिती चांगली आहे.
सांगायचं ना तू जाऊन तसं.
मी स्थळ म्हणून गेलो होतो पण आम्हाला ऍक्सेप्टच केलं नाही.
काय म्हणणं आहे त्यांच्या घरच्यांचं?
त्यांना थोडासा वरचढ पाहिजे अजून.
मग होईल का नाही तुझ्याकडून?
होईल ना आता सुरुवात आहे माझी आताची.
मग ते दाखवून द्यायचं ना त्यांना.
पण त्यांना वेळ नाही त्यांना आप- म्हणजे लक्षात येईना त्यांना काय करणार.
ते माझ्यासाठी स्थळ बघताय. वेळ नाही आमच्याकडे एवढा असं.
किती दिवस झाले तुमचे चाललंय?
एक वर्ष.
एक वर्ष होय.
मग थांबायचं ना एक वर्ष अजून.
एक वर्षात अजून काही परिस्थिती बदलली असते. असं त्यांनी जर दुसरीकडे लग्न लावून दिलं तर काय करणार आम्ही तरी? ते स्थळ आणत होते त्यांना. आमची इच्छा आहे आमचे लग्न करायची म्हणून काही मित्र आलेले आहेत सोबत. तुम्ही जसे डॉक्युमेंट मागितले ते पण सगळे आणलेले आहेत.
डॉक्युमेंट आले डॉक्युमेंट विषय काय नाहीये.
आणि ओरिजिनल आहेत आम्ही काय असं डुप्लिकेटपणा पण केलेलं नाही.
तुझ्या आई वडिलांना कळाल्यावर काय होईल रे?
करते ना थोड्या दिवसात आम्हाला ऍक्सेप्ट करतील. तू सांग ना बोल ना त्यांना.
पंधरा हजारामध्ये?
इथून खरंच होईल का? कसं करायचं नंतर कुठं राहायचं? लग्न झाल्यावर आपल्या दोघांचं होऊन जाईल पण मुलं बाळ झाल्यानंतर काय करायचं?
असं काय म्हणजे? काय करायचं म्हणजे?
एवढ्याशा पैशात कसं होणार?
होईल ना ऍडजस्ट तू पण थोडंफार करू शिकलेली.
ठीक आहे ते ऍडजस्ट करू आपण. मी करेल काही तू करशील काही.
मग?
पण घरच्यांचा आशीर्वाद न घेता लग्न करायचं आपण.
तू आता इथं मला सांगायला लागली का? त्यांना ते काय सर काय विचारते? तू काय बोलायला लागली?
अरे लय लांब जायचंय. हिवाय आहे ना हिवाय?
हे काय जोर जबरदस्ती नाही ते आता आम्ही
नाही जोर जबरदस्ती नाही हो सर तसं नाही आहे बट मला असं वाटतं की घरच्यांना सोडून कसं लग्नाला जायचं ना?
कसं करायचं म्हणजे इथपर्यंत तू आली तू एवढं हो का?
म्हणजे
सकाळी ते निघालेले. सकाळी निघाल्यानंतर बसमध्ये ते आतापर्यंत आमचं रात्रीपर्यंत बोलणं मी स्वतः घेऊन आलोय.
हं.
आणि तू इथे येऊन
आपण ज्यावेळेस लग्नाचा विषय येतो तेव्हा थांबतेच कुणी पण विचार करतच. आमचं काम आहे प्रश्न विचारायचं. आम्ही काय कोणाचे लग्न लावित नाहीत तेव्हा.
सांग ना त्यांना काय म्हणते ते.
मुलगी पूर्णपणे तयार पाहिजे.
मॅडम शंभर टक्के शुअर नाही वाटत तुमच्यावरती.
चेहऱ्यावरून तर वाटानाच. एक माय महिना टिकन टिकन म्हणलं तरी.
बोल ना त्यांना काय सांगते ते असं कसं म्हणतात?
तुमचं आताच कन्फ्युजन आहे परत कसं व्हायचं?
काय?
मला माफ कर.
म्हणजे?
मी नाही करू शकत लग्न. मला खरंच माफ कर. मी माझ्या घरच्यांना सोडून नाही येऊ शकत तुझ्यासोबत.
अरे मी मी काय करायचं आता? इतके दिवस मी पण आता तुला आयुष्यभर सांभाळण्याची तयारी दाखवली. तू असं काय करायला लागलीस?
ही गोष्ट खरी आहे पण घरच्यांचा आशीर्वाद न घेता घरच्यांना न सांगता त्यांचा विचार केलाय का आपण? तुझ्या घरच्यांचा माझ्या घरच्यांचा त्यांचे काय हाल होईल?
आपण इथून जाऊन त्यांच्यापाशीच जाऊ.
हा समाज त्यांना जगू देणार नाही. आणि आपल्याला आपल्या बाळांना काय सांगायचं आपण? की आम्ही पळून जाऊन लग्न केलं. घर
आपण पळून जाऊ नाही सांगितलं प्रेम केलं म्हणून सांगायचं.
प्रेम केलं ठीक आहे पण आपण एवढं काबिल बनवू ना दोघां म्हणजे एकमेकांना एवढं एवढं काबिल बनवू आपण की घरच्यांनी आपल्याला एक्सेप्ट करायलाच पाहिजे.
तेवढी वेळ आहे का?
करू आपण ते. मी माझ्या घरच्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत जर नसेल होत तर कदाचित आपल्या नशिबात नाही असं नाही की प्रत्येक प्रेम हे सक्सेसफुल होतं.
ऐन लग्नाच्या दारात येऊन तो जर असं करायला लागली तर कसं करायचं?
हे आधी सांगायचं ना वहिनी आम्ही कशाला एवढी तयारी केली असती?
मग हे मंगळसूत्र आणलं त्यांनी तयारी केली. हा?
काय नाही प्रयत्न करा तुम्ही पुढं.
प्रयत्नाचा विषय नाहीये सर. पण ह्यांना आधी कळत नव्हतं का?
सर हे बघा ते ऐन टायमाला असा विचार आहे. आजपर्यंत मला एकदा पण नाही बोललेले असं. मी मी कशाला इथपर्यंत आलो असतो?
मला कधी वाटलं नाही रे. माझं पण तुझं प्रेम आहे पण घरच्यांनी मला एवढं सांभाळलं एवढा जीव लावला आणि अचानक मी अशी कसं करू शकते? तू सांग ना. त्यांच्या मनासोबत मी कसं खेळू शकते?
हे बघ तू अजून घरी नाही आले तू क्लासला आले म्हणून जा. हे विषय सोडून देऊ आपण काय नाही एवढं. जर वाटलं ना कॅपेबल तुला वाटलं नाही बरोबर तर तयारी तर असं ऐन टायमाला जर दारात येऊन असं नाही करायचं कधी.
मला खरंच माफ कर पण मला वाटतंय
काय मग करू? माझं काय तू मनात विचार कर ना तू.
तू मला समजून घे ना.
तुम्ही जर असं चार चौघात त्यांना तोंडावर पडत असताना तर काय?
गोष्ट त्याची नाही हो.
आज पाडलं उद्या पोलिसांनी विचारलं उद्या एखादी कानाखाली घरच्यांनी आणले.
मग?
मग काय केलं असतं? उद्या म्हणले असते यांनी काय असं असं केलं म्हणून.
गोष्ट त्याची नाहीये मान्य आहे मला सर.
मीच पळून नेली.
नाही मी ते लग्न झाल्यावर थोडी ना मी असं म्हटले असते.
मग आता कुठं आलोय आपण?
अहो आता लग्नाच्या दारात आहेत ना.
फक्त ते दोन सायांची गोष्ट होती ते साक्षीदार उभा आहे तर मी कुठं?
अजून लग्न झाले नाही आपलं. लग्न करतोय आपण.
मग करायच्या दारात किती वेळ राहिला असता?
अजून घरी माहित नाही की मी पळून आली आहे घरी माहित होण्या
मग एक काम कर तू सरळ सरळ इष्टी पकड बसून बसवून देतो तुझं घरी जा. जर तुला वाटलं तू घरच्यांना कन्व्हिन्स केलं तर मला फोन कर नाही तर नको करू म्हणून.
अरे बघ नितीन तुझं जर प्रेम खरं असेल आपलं खरं असेल समजा तर तू स्वतःला एवढं कॅपेबल बनव आणि मीही काहीतरी करते. मी लग्न नाही करणार जोपर्यंत तू लग्न नाही करणार.
ते फक्त ऐकायला ऐक हा ठीक आहे ठीक आहे.
तू लग्न नाही करणार तोपर्यंत मी पण लग्न नाही करणार.
अहो.
पण मी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न नाही करू शकत आणि ते पण अशा कंडिशनमध्ये तर मुळीच नाही. मला दिलाय गव्हर्नमेंटने अधिकार पण मला
हे फक्त.
हे बघ सर आमचं चुकलं.
तो
हं.
मी इथपर्यंत आलो. मी तुम्हाला ते आतापर्यंत तिने एक शब्दात जरी सांगितलं असतं तर मी इथपर्यंत आलो नसतो. झालं ते झालं. तुला बस ते बसून देतो. तू घरी जा. झालो मी कॅपेबल तुला योग्य वाटलं तरच माझ्यापर्यंत ये. सॉरी सर चल.
माफ करा सर आम्हाला.
पूर्ण तयार करून या असं नका अर्ध येऊ
नितीन
चल.
जा मॅडम तुम्ही.
जा की.
माफ करा.
पहिलं.